नमस्कार मित्रांनो, मी डाउझर प्रशांत आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे की आत्ता बोरवेल पॉईंट जर तुम्हाला करायचा असेल तर माझं मत आहे की नवीन फ्रेश बोरवेल पॉईंट चेक करून घ्या, कारण आत्ताची कंडिशन अशी आहे की यावर्षी पाऊस फारच कमी आहे, त्यामुळं आत्ता उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये ज्या पाण्याच्या धारा आटायच्या असतील त्या कदाचित आत्तापर्यंत आटून गेलेल्या असतील किंवा अजून पुढच्या महिन्यात जास्त धारा आटण्याचे चान्सेस असतील. जर तुम्ही त्या पिरियडमध्ये जर एखादा पॉईंट चेक करून घेतला तर सगळ्यात चांगलं राहील. कारण काय असतं, ज्या पाण्याच्या धारा आटणाऱ्या आहेत त्या आटून गेल्यावर जर तुम्ही पॉईंट काढला तर तो पॉईंट एकदम चांगल्या पद्धतीनं भविष्यातसुद्धा चालण्याचे चान्सेस असतात, जर त्या बोरवेल पॉईंटला चांगल्या पद्धतीचं पाणी लागलं तर. किंवा असं होतं की लोक बरेच वेळेस पॉईंट आधीच चेक करून घेतलेला असतो वर्षापूर्वी, 6 महिन्यापूर्वी, आणि ते बोरवेल पॉईंट आत्ता करतात आणि त्यातले बरेच पॉईंटचं असं झालेलं असतं की त्यातलं जे धारांचं पाणी आहे ते आटून गेलेलं असतं आणि तुम्ही आत्ता रिसेंट जर तो बोर मारला तर त्यामध्ये पाणी निघत नाही. मग तुम्हाला कन्फ्युजन राहतं की खरंच या बोरवेलला पाणी लागलेलं आहे किंवा नाही. जर या कन्फ्युजनपासून दूर राहायचं असेल तर फ्रेशली म्हणजे नवीन नवीन एखादा पॉईंट चेक करून घ्या आणि त्याच्यावर बोर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कळून जाते की पाण्याच्या धारा तुटलेल्या आहेत किंवा जर तुमच्या त्या बोरवेलला जरी चिखल जरी आला किंवा ओलावा जरी लागला किंवा फुफुटा जरी बंद झाला तरी तुम्हाला कळून जातं की तो बोरवेल या वर्षी नाही तरी पुढच्या वर्षीपासून चांगल्या पद्धतीनं चालून जाऊ शकतो. परंतु ज्या बोरवेलला पूर्णच फुफुटा गेलेला आहे असे बोरवेल तुम्हाला कळणार नाही की ते बोरवेल चालतील किंवा नाही. मग त्यामध्ये तुम्हाला मोटार टाकून टेस्ट करण्याची गरज पडते. जर तुम्ही नवीन नवीन फ्रेश जर एखादा बोरवेल पॉईंट चेक केला आणि त्याचं ड्रिलिंग 1, 2, 4 दिवसात केलं तर तुम्हाला त्याचा फ्रेश रिझल्ट मिळून जातो. त्यामुळं माझं म्हणणं आहे की तुम्ही बोरवेल करायच्या आधी कमीत कमी 1-2 दिवस आधी बोरवेल पॉईंट चेक करून घ्या. जुने बोरवेल पॉईंट तुम्ही चेक करून घेतले असतील तर त्याच व्यक्तीला बोलवा आणि तोच पॉईंट निघतो का यात हे पाहून घ्या आणि त्याच्यानंतरच बोरवेलचं ड्रिलिंग करा, ते तुमच्यासाठी चांगलं राहील. आणि मित्रांनो, मला असं कमेंट येतो आहे की तुम्ही यूट्यूबवर मोठं होण्यासाठी, सबस्क्रायबर मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा असं सांगताय. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी कुठल्याही पद्धतीचा यूट्यूबर नाही. मी जे काही दाखवतो ते माझ्या अनुभवातून, माझ्या प्रॅक्टिकलमधून आणि मला काहीतरी शेतकऱ्याबद्दल वाटतं म्हणून दाखवतो. मला तुम्ही लाईक करा किंवा डिसलाईक करा, तो व्हिडिओ तर 100% येणारच आहे. मी कुठल्याही पद्धतीचा यूट्यूबर नाही. हां, सध्याच्या कंडिशनला असे बरेच यूट्यूबर आहेत जे नुसतं यूट्यूबवर फेमस होण्यासाठीच काहीही दाखवत आहेत आणि मी जे काही दाखवतो आहे ते प्रॅक्टिकली अनुभवातून घेतल्यानंतरच दाखवते. मित्रांनो, मला जर मोठा यूट्यूबर व्हायचं असतं तर मी रोज एखादा व्हिडिओ टाकला असतं, दर 2-4 दिवसाला एखादा व्हिडिओ पडला असता. परंतु मित्रांनो, असं करत नाही. माझे बोरवेल पॉईंट चेक केलेले बरेच व्हिडिओ पडून आहेत जे फक्त रिझल्टसाठी पडून आहेत. जर मित्रांनो मला सबस्क्रायबर आणि लाईक्स जर पाहिजे असते तर मी ते कधीच केलं असतं की नुसतं बोरवेलचे व्हिडिओ चेक केलेले मी टाकत गेलो असतो, परंतु रिझल्ट दिसणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, एक सबस्क्रायबर आहेत ते, त्यांना वाटतं की मी हे जे काही करतोय ते फक्त सबस्क्रायबर मिळवण्यासाठी किंवा लाईक्स मिळवण्यासाठी. मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये मला लिहू शकता. परंतु मित्रांनो, जर तुम्हाला वाटत नसेल तर तुम्ही त्या व्यक्तीला तुमच्या पद्धतीनं उत्तर देऊ शकताय. मित्रांनो, मी जे काही काम करतोय ते फक्त माझ्या मनाला वाटतं म्हणून करतोय. मी काय कुठल्याही पद्धतीचं मला यूट्यूबर व्हायचं नाही आणि यूट्यूबवर त्या पद्धतीचं इन्कम पण नाही किंवा मला आत्तापर्यंत एक रुपयाही मिळालेला नाही. मला वाटतं शेतकऱ्याचं भलं व्हावं, त्यामुळं मी टाकण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.